आशिष व आदित्य यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर चारास सात आहे. आठ वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर दोनास तीन होईल, तर आदित्यचे पाच वर्षापूर्वीचे वय किती होते? तर हा जो काही प्रश्न आहे स्कॉलरशिप इयत्ता आठवीच्या पेपरमध्ये विचारण्यात आला होता. वय व गुणोत्तर यावर आधारित हा प्रश्न आहे. तर पहा, आपल्याला सांगितलेलं आहे आशिष व आदित्य यांच्या वयांचे गुणोत्तर. मग इथे आपल्याला आशिषचं वय हे एक्स मानायचं आहे आणि आदित्यचं वय हे आपल्याला वाय मानायचं आहे. मग पहा, आशिष आणि आदित्य यांच्या वयाचे गुणोत्तर दिलेलं आहे, म्हणजेच एक्स एस टू वाय आपल्याला दिलेलं आहे. किती दिलेलं आहे? चार सात. याचा अर्थ काय होतो? एक्स छेद वाय बरोबर चार छेद सात होणार आहे. मग आता क्रॉस मल्टिप्लाय करून आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे. म्हणजेच काय, सात एक्स बरोबर किती होणार आहे? चार वाय होणार आहे. सात एक्स बरोबर चार वाय होणार आहे, म्हणजेच वाय बरोबर किती आलेलं आहे? सात एक्स भागिले चार. हे आपल्याला व्हॅल्यू पुढे वापरायची आहे. त्यानंतर पहा, सांगितलं आपल्याला आठ वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर दोनास तीन होईल म्हणलेलं आहे. आठ वर्षानंतर आशिषचं वय देखील आठ वर्षांनी वाढणार आहे आणि आदित्यचं देखील आठ वर्षांनी वाढणार आहे. म्हणजेच एक्स अधिक आठ छेद वाय अधिक आठ बरोबर दोन छेद तीन हे होणार आहे गुणोत्तर. मग आता पुन्हा हे आपल्याला क्रॉस मल्टिप्लाय करून सर्व सोडवायचं आहे. तीन गुणिले एक्स तीन एक्स अधिक आठ त्रिक चोवीस आणि दोन गुणिले वाय दोन वाय अधिक आठ दोन्ही सोळा. मग आता आपल्याला हे पूर्णपणे सोडवायचं आहे. चोवीस वजा सोळा बरोबर दोन वाय वजा तीन एक्स होणार आहे. चोवीसमधून सोळा गेले किती राहिलेलं आहे? आठ. आणि वायची व्हॅल्यू ती जी आपण वर काढलेली आहे ती मांडायची आहे. सात एक्स छेद चार वजा तीन एक्स. मग आता हे पूर्ण आपल्याला अपूर्णांक सोडवायचं आहे. दोन गुणिले सात एक्स बरोबर किती होणार आहे? चौदा एक्स छेद चार वजा तीन एक्स होणार आहे. मग पहा, आता पुन्हा छेद समान करण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला? आठ बरोबर चौदा एक्स वजा बारा एक्स, चार त्रिक बारा होणार आहे आणि छेद चार बरोबर किती आलेलं आहे पहा उत्तर. चौदामधून बारा गेले, दोन एक्स राहिले आणि आठ चौक बत्तीस राहिलेलं आहे. म्हणजेच एक्सची किंमत किती आलेली आहे? सोळा. तर अशा प्रकारे आपल्याला आशिषचं वय मिळालं सोळा, परंतु आपल्याला आदित्यचं वय विचारलेलं आहे. मग आदित्यचं वय वाय मानलेलं आहे. मग वाय बरोबर काय येणार आहे? सात गुणिले सोळा करावं लागेल छेद चार. मग चार चौक सोळा, सात चौक अठ्ठावीस, म्हणजेच आदित्यचं वय किती आलेलं आहे? अठ्ठावीस वर्षे. परंतु आपल्याला पाच वर्षापूर्वी विचारलेलं आहे, म्हणजेच तेवीस वर्ष हेच असणार आहे याचं बरोबर उत्तर. म्हणून यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. तर अशा प्रकारे या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे दोन नंबरचं पर्याय, यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. त्यानंतर पहा पुढील एक प्रश्न. एका रांगेत विहानचा डावीकडून तेविसावा व सोनलचा उजवीकडून पंधरावा क्रमांक आहे. दोघांच्या दरम्यान चार मुले असल्यास रांगेतील एकूण मुले किती? तर हा देखील प्रश्न अगदी महत्त्वाचा आहे आणि स्कॉलरशिप इयत्ता आठवीचा हा प्रश्न आहे. आणि या प्रश्नामध्ये तुम्हाला दोन अचूक पर्याय सांगायचे आहेत, म्हणजे दोन पर्यायाला तुम्हाला गोल करायचं असतं. तर आता आपण सोडूयात. माहिती दिली आपल्याला की विहानचा डावीकडून तेविसावा, तर ही असते डावी बाजू आपल्या डाव्या हाताकडून आणि उजव्या हाताकडून असते उजवी बाजू. मग तेविसावा क्रमांक कोणाचा आहे? विहानचा. तर इथे आपण मांडूयात, हा आहे तेविसावा क्रमांक, आपण समजूयात हा कोण आहे? विहान. आणि उजवीकडून कितवा आहे? पंधरावा क्रमांक कोणाचा आहे तो?
सोनलचा. तर ही आहे सोनल आणि या दोघांच्या दरम्यान चार मुले आहेत म्हणलेले. पहा, आपल्याला चार मुले दाखवायचे आहेत. एक, दोन, तीन, चार. आता आपल्याला यांची बेरीज करायची आहे. तेवीस अधिक चार अधिक पंधरा. मग पहा काय येणार आहे बेरीज. तीन आणि चार सात, सात आणि पाच बाराला दोन हातचा आला एक, एक आणि एक दोन, दोन आणि दोन चार, म्हणजेच बेचाळीस हे असणार आहे आपलं पहिलं उत्तर. तर आता आपल्याला दुसरं उत्तर शोधायचं आहे. तर पहा आणखी कोणत्या प्रकारे आपण हा प्रश्न सोडू शकतो. तर पहा ही आहे रांग आणि तेविसाव्या क्रमांकावर हा विहान आहे आणि डावी बाजू आणि उजवी बाजू आपल्याला दाखवायची आहेत. ही आहे डावी बाजू तर ही आहे उजवी बाजू. उजवीकडून सोनलचा पंधरावा क्रमांक आहे. इथे पहा एक दोन तीन चार मुलं सोडून इथे पंधराव्या क्रमांकावर, कारण दोघांच्या दरम्यान चार मुलं आहेत हे सांगितलेलं आपल्याला. तर इथे आपण पंधराव्या क्रमांकावर उजवीकडून सोनल उभे आहे असं समजूयात. मग पहा जर सोनल उजवीकडून पंधराव्या क्रमांकावर असेल तर त्याच्या पुढे किती मुलं असणार आहेत? चौदा. मग पहा चौदामधून हे पाच गेले, किती राहिले आहेत? नऊ. तर अशा प्रकारे आपण एका व्यक्तीचं दोन्हीकडील क्रमांक शोधून एकूण मुले हे काढू शकतो. मग इथे पहा विहानचं जर इथे डावीकडून तेविसावा क्रमांक असेल तर त्याच्या अलीकडे किती मुले असणार आहेत? बावीस मुले. मग पहा विहानच्या दोन्हीकडील क्रमांक आपल्याला घेऊन उत्तर शोधायचं आहे. मग पहा विहानचा डावीकडून तेविसावा आणि त्याच्या पुढे किती मुलं आहेत? नऊ मुले. हे जर आपण ॲड केले तरी देखील आपलं उत्तर हे आपल्याला मिळणार आहे. नऊ आणि तीन बाराला दोन हातचा एक आणि दोन आणि एक तीन, म्हणजेच बत्तीस हे असणार आहे आपलं दुसरं उत्तर. तर अशा प्रकारे या प्रश्नाचे दोन अचूक पर्याय आहेत बत्तीस आणि बेचाळीस. म्हणून या दोन्ही पर्यायाला तुम्हाला गोल करायचं विद्यार्थ्यांनो. I hope की तुमच्या हे लक्षात आलं असणार आहे. धन्यवाद.